नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे.
संघर्ष नायक चषक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तसेच सम्यक क्रांती फौंडेशन लोणावळा यांनी माननीय श्री.रामदासजी आठवले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त लोणावळा R.P.I. शहराध्यक्ष कमलशील म्हस्के आयोजित भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा 2024 ही रेल्वे ग्राउंड लोणावळा येथे दिनांक 31/1/2024 ते 4/2/2024 या कालावधीत पार पडली. अंतिम सामना सुरू असताना सूर्यकांत वाघमारे R.P.I. पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, श्रीधर पुजारी माजी उपनगराध्यक्ष लोणावळा नगरपरिषद, कमलशील म्हस्के आयोजक व लोणावळा R.P.I. शहराध्यक्ष, गणेश गायकवाड पुणे जिल्हा R.P.I. नेते, अशोक सरवते R.P.I. ज्येष्ठ नेते, मालनताई बनसोडे, नासिर शेख माजी नगरसेवक लोणावळा नगरपरिषद, नारायणराव भालेराव R.P.I. तालुका अध्यक्ष, PSI Lonavala शहर पाटीलसाहेब, नारायण पाळेकर माजी नगराध्यक्ष लोणावळा नगरपरिषद तसेच RPIचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व विविध संघटना तसेच संस्थांचे पदाधिकारी व महिला इत्यादी मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होत्या. अंतिम सामना विजेता संघ धनविन 11 अलिबाग प्रथम क्रमांकाचे पारितोषिक विजेता संघ. अंतिम सामना उपविजेता संघ दाभाडे 11 तळेगाव दाभाडे. अंतिम सामना तृतीय पारितोषिक विजेता संघ माय 11 युसुफ खान लोणावळा. अंतिम सामना चतुर्थ क्रमांकाचे पारितोषिक विजेता संघ श्रीराम क्रिकेट क्लब लोणावळा. विशेष पारितोषिक Lonavala local team, man of the series Sunny Benesare आणि इतर उत्कृष्ट गोलंदाज, फलंदाज, क्षेत्ररक्षण इत्यादी बक्षिसे यावेळेस देण्यात आली. आयोजक तसेच सम्यक क्रांती फाउंडेशन अध्यक्ष व RPIचे लोणावळा शहराध्यक्ष कमलशील आनंद म्हस्के यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सम्यक क्रांती फाउंडेशन व लोणावळ्याचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व RPIचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मोलाचे सहकार्य केले.
सामाजिक न्याय तथा अधिकारिता राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं 25 डिसेंबरपासनं पुणे जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच अनुषंगानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया लोणावळा शहर आणि सम्यक क्रांती फाउंडेशन यांच्या वतीनं या ठिकाणी भव्य दिव्य क्रिकेटचे सामने आयोजित केलेले आहेत. फाउंडेशन आणि लोणावळा शहर अध्यक्ष कमलशील म्हस्के आणि त्यांच्या सर्व टीमने या क्रिकेटच्या सामन्यांचं आयोजन केलेलं आहे. अतिशय उत्तम प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रातनं या सामन्यांना मिळाला असून एकंदरीत एकूण 26 संघांनी यामध्ये सहभाग घेतला.
माझं नाव मनोज सुरेश दाभाडे, दाभाडे इलेव्हन क्रिकेट क्लब कोटेश्वरवाडी या संघाचा आम्ही कॅप्टन. मावळ टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून या स्पर्धेमध्ये आमचे दोन हाफ होते. संघर्ष नायक चषक या स्पर्धेमध्ये आम्ही 1 तारखेला विनर झालो या ठिकाणी आणि आज सकाळी सेमी फायनल झाली. त्याच्यानंतर आमचा संघ चांगला खेळून आम्ही बक्षीस पात्रामध्ये दाखल झालो. आज आमची फायनल संदेश पाटील सरांच्या धन्वीन अलिबाग या संघासोबत आहे. त्यांना देखील आमच्या संघाच्या वतीने शुभेच्छा राहतील. व आयोजकांनी जे या ठिकाणी नियोजन केलंय, खरंच खूप नियोजनबद्ध स्पर्धा या ठिकाणी लोणावळ्यामध्ये पार पडत आहेत आणि आयोजकांना आमच्या संघाकडनं व मावळ टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या वतीने मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रथम म्हणजे संघर्ष नायक चषक ऑर्गनायझर्सचे मी धन्यवाद मानतो. 31 तारखेला जो 40 प्लसचा हाफ होता आमचा, 40 इयर्सच्या वरती, म्हणजे काही पहिलं असं होतं की फक्त यंगस्टर पोरांना, मुलांना क्रिकेट खेळायला मिळायचं, या जे रिटायर झाले त्यांना खेळायला भेटायचं नाही. पण आता संघर्ष नायक चषक यांनी, म्हणजे मावळ टेनिस क्रिकेट असोसिएशन यांनी एक हाफ जो ठेवला 40 प्लसचा, त्यांचं मनापासून धन्यवाद. मी 31 तारखेला इथं आम्ही 40 प्लसच्या हाफमधना सेमी फायनल, आपल्या फायनलला आलोय. आता जस्ट सेमी फायनल झाली आणि फायनल जिंकलो. तर आता मागच्या वर्षीचा अनुभव म्हणजे असं आहे की मागच्या वर्षी या ग्राउंडवरती 40 प्लस हाफ झालं नव्हते आणि ओपनच्या टीम्स वगैरे खेळायचं होतं. आम्ही खूप वर्ष आले या ग्राउंडवर खेळतोय. म्हणजे मी तर म्हणतोय की ऍक्च्युली मावळ टेनिस क्रिकेट असोसिएशनचं हे ईडन गार्डनच आहे, लोणावळ्याचं ग्राउंड, आणि खूप वर्ष खेळतोय. ऍक्च्युली ऑर्गनायझर्सला माझ्यातर्फे धन्यवाद.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.